हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. महाशिवरात्री विशेष आपण आज पाहणार आहोत मस्त अगदी पाच मिनिटात होणारी शाबू खिचडी. तुम्ही म्हणाल शाबू खिचडी हे काय त्यात वेगळं नवीन, तर आज आपण मस्त अगदी पाच मिनिटात शाबू न भिजवता अशी लुसलुशीत मऊ शाबू खिचडी पाहणार आहोत. नेहमी आपण शाबू उपवासला तर विसरतो, त्यावेळेस आयत्या वेळा काय खायचं काय सुचत नाही, त्यावेळेस तुम्ही हा या पद्धतीने शाबू अगदी पाच मिनिटात तयार करू शकता. पहा, यासाठी मी एक वाटी शाबू घेतलेला आहे. मस्त असा साबुदाणा घेतला एक वाटी. आता याला स्वच्छ धुवून घेते. पहा, मस्त आपण शाबू छान असा भिजवून घेतला आहे, पाहू शकताय तुम्ही, धुतलेला आहे. मस्त असं एक दोन पाण्याने छान धुवून घेतलेला आहे. आता एक आपण चाळण घेतली आहे, जी मोदक चाळण असते आपण चाळण घेतली आहे. आता ही शाबू आपण ह्या चाळणीवर छान असा पसरून घेऊया. पहा, आपण सर्व शाबू धुवून घेतलेला आहे, छान असं चाळणीवर पसरून घेतलेला आहे छान. आता याला छान एक एक मिनिटभर अशी याला वाफ काढून घेऊया. यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यात पाणी ॲड केलेलं आहे, पाणी पण गरम झालेलं आहे. आता जे आपण शाबू धुवून घेतला होता चाळणीमध्ये ते ठेवून एक पाच मिनिटाला झाकून छान याला वाफ काढून घेऊया. पायाला झाकून ठेवलेलं आहे, आता याला छान एक वाफ काढूया आपण. पहा, आपण शाबू छान असा वाफवून घेतला आहे, पाहू शकता. आता याला गार पाण्याने एक चांगलं असं धुवून घेऊया, एक दोन पाण्यानं असं धुवून घेऊया. पहा, आपण साबुदाणा छान असा धुवून घेतला, पाहू शकताय. पूर्ण याचा चिकटपणा कमी झालेला आहे, नाहीतर अगदी असा सगळा चिकट झालेला होता. पहा, स्वच्छ असा दोन तीन पाण्याने आपण शाबू हा धुवून घेतलेला आहे. पहा, आपण शाबू छान असा धुवून ठेवलेला आहे. आता चला तर आपण महाशिवरात्री विशेष आपण आज चला तर खिचडी बनवूया. यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल ॲड करूया. पहा, कमी वेळात शाबू न भिजवता अगदी झटपट होणारी आपली उपवासाची खिचडी तयार होते. पहा, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ देऊया. पहा, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यात थोडंसं जिरं ॲड करूया. तुम्ही खात असाल तर टाका, जिरं नाही खात असाल तर टाकू नका. पहा, जिरं पण छान असे लाल झालेले आहेत. आता आपण एक बारीक चिरलेला बटाटा ॲड करूया. एक बटाटा घेऊन त्याची साल काढून छान असं स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बारीक चिरून. आता हे पण छान आपण बटाटा फ्राय करून घेऊया तेलात. पहा, बटाटा पण छान परतून झालेला आहे. आता यात एक मिरची, दोन मिरच्या आपण बारीक चिरून घेतल्या, दोन मिरच्या ते ॲड करूया. हे पण छान तेलावर परतून घेऊया. पहा, बटाटा मिरची छान फ्राय झालेला आहे. आता जे आपण साबुदाणा धुवून स्वच्छ घेतलेला आहे वाफून, ते ॲड करूया.
आता हे छान साबुदाणा एक दोन मिनिट एक मिनिट दोन मिनिटभर छान असं परतून घेऊया. पहा, आपण छान असा शाबू दोन तीन मिनिट तेलावर परतून घेतला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. छान असे भाजून शेंगदाणे त्याचं कूट तयार करून घेतलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता छान मिक्स करून घेऊया. पहा, सर्व छान आपण मिक्स करून घेतलं आहे. पाहू शकता किती मस्त अशी मऊसूद आपली उपवासाची खिचडी तयार झाली आहे. पाहू शकताय. आता कशाला टेन्शन घ्यायचे, शाबू भिजवला नाही, हे झालं नाही, आयत्या वेळेला अगदी पाच मिनिटात तुम्ही ही खिचडी बनवून खाऊ शकताय. पहा, मस्त अगदी लुसलुशीत. पहा, खूप मस्त लागते. अगदी झटपट होणारी आपली इन्स्टंट हा उपवासाची खिचडी आहे. मस्त छान असं परतून घेतला. मस्त चमचमीत अशी लुसलुशीत आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे उपवासासाठी. चला तर आता काढून घेऊया. पहा, मस्त आपली खिचडी तयार झालेली आहे. पहा किती मस्त अगदी छान दिसत आहे, एकदम सॉफ्ट अशी ही. पहा, आपण कच्चा शाबू जरी वापरला असेल तरी पण किती सॉफ्ट झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त आपली खिचडी तयार झालेली आहे. पहा, अगदी पाच मिनिटात. आता कशाला टेन्शन घ्यायचे, शाबू भिजवला नाही, उपवास आहे, काय करायचं मग काय खायचं, खूप टेन्शन येते त्यावेळेला. मस्त अगदी पाच मिनिटात ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. पहा कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.